उत्तरेकडच्या शीत वाऱ्यांमुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट आलेली आहे. त्यामुळे राज्यामध्ये किमान तापमानामध्ये सात अंशांची घट झाली आहे. धुळ्यात आठ अंशांवर तापमानाची नोंद झाली आहे, तर जेऊर, नाशिक, परभणी, कृषी विद्यापीठ, गोंदियामध्ये सुद्धा नागरिकांना थंडीनं हुडहुडी भरली आहे. धुळ्यामध्ये आठ पूर्णांक चार तापमान आहे, जळगावमध्ये नऊ पूर्णांक दोन तर निफाडमध्ये नऊ पूर्णांक सहा डिग्री सेल्सिअस इतकं तापमान आहे. परभणीत दहा पूर्णांक एक, गोंदियात दहा पूर्णांक पाच तर यवतमाळमध्ये अकरा पूर्णांक चार वर तापमान गेलंय. अमरावतीमध्ये अकरा पूर्णांक सात, वाशिममध्ये अकरा पूर्णांक आठ आणि भंडारामध्ये बारा पूर्णांक तीन तापमान आहे. संभाजीनगरात बारा पूर्णांक चार, अकोल्यात बारा पूर्णांक पाच, नागपूरमध्ये बारा पूर्णांक सहा डिग्री सेल्सिअस तापमान आहे. गडचिरोलीमध्ये बारा पूर्णांक सहा, वर्ध्यात बारा पूर्णांक नऊ आणि परभणीमध्ये तेरा पूर्णांक पाच इतकं तापमान आहे. बुलढाण्यात तेरा पूर्णांक सात, धाराशिवमध्ये चौदा पूर्णांक डिग्री सेल्सिअस इतकं तापमान आहे. थेट जाऊया आपण यवतमाळमध्ये, त्या ठिकाणी आमचे प्रतिनिधी Sanjay Rathod उपस्थित आहेत, ते अधिक माहिती आपल्याला देत आहेत.
मागील चार दिवसांपासून यवतमाळ जिल्ह्यात सातत्याने तापमानात घट होत आहे. यामुळे थंडीचा कडाका वाढलेला आहे. थंडी वाढल्यामुळे ग्रामीण भागात ठिकठिकाणी शेकोट्या पेटल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. कशा प्रकारे ग्रामीण भागातनी शेकोट्या पेटलेल्या आहे. तापमानात सातत्याने घट होत असल्यामुळे थंडीचा पारा वाढत चाललेला आहे. अशात सध्या थंडीचा पारा अकरा अंशांवर पोहोचलेला आहे. त्यामुळे कडाक्याची थंडीमुळे जिल्हा गारठला आहे. या हंगामातील आतापर्यंतचा हा किमान तापमानाचा पहिला नीचांक असून उत्तर भारतातून दक्षिण भारताकडे वा वाहणाऱ्या शीतवाऱ्यामुळे किमान तापमानाचा पारा खाली राहण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे आणि वाढलेली थंडी यामुळे ठिकठिकाणी शेकोटी पेटल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळते. गेल्या काही दिवसांपर्यंत थंडीचा जोर असाच कायम राहण्याचा अंदाज हवामान विभागाकडून व्यक्त केला जात आहे. Sanjay Rathod, Saam T V news, Yavatmal.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.